सप्ताह कसा होऊ शकतो हे त्यांनी सांगितलं. पुन्हा कीर्तन परंपरेबद्दल की कीर्तन कोणती असावीत. बालकांवर सुसंस्कार करणारं कीर्तन असावं, कृषी कीर्तन असावं, शेतीच्या संदर्भात शेतीच्या संदर्भातलं कीर्तन असावं, ज्ञान प्रदान करणारं कीर्तन असावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम विचारांचा परिव प्रचार करणारंही कीर्तन असावं. बौद्ध, आता बौद्ध म्हणलं की आपल्याला ते मारमांगच आठवतात, पण खरं तर बौद्ध हा क्षत्रिय राजा होता सिद्धार्थ, बरोबर? आणि त्यांनी मांडलेलं तत्वज्ञान हे काही एका जातीपुरतं थोडंच. बौद्ध विचारांचा जागर करणारं कीर्तन असावं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा जागर करणार, म्हणजे फक्त भावनिक बनवून म्हणजे नुसतं जय म्हणण्यापुरतं नाही, तर खरं कृती ते कीर्तन असावं, शिव कीर्तन असावं. कीर्तनाचे असे नवे प्रकार, पूर्वी जे नारदीय कीर्तन आणि वारकरी कीर्तन एवढे दोनच प्रकार होते, वास्कर वगैरे संप्रदाय नंतर आले. तर याच्यामध्ये शेतीशी संबंधित कीर्तन असावं, लहान मुलांच्या शिक्षणाची किंवा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांच्या संबंधित कीर्तन असावं, शैक्षणिक कीर्तन ज्याला म्हणता येऊ शकेल, स्पर्धात्मक परीक्षांचं बळ देणारे कीर्तन असेल. एक फक्त आपले इंदोरीकर महाराज सोडले तर या विषयांना कोणी स्पर्शही करत नाही बऱ्याचदा, किंवा समोरच्यांना भावनिक बनवण्याचं काम, आता कोणाला नावं ठेवण्याचा अधिकार नाही ना, आपण ठेवणारही नाही, परंतु असं होतं. आणि म्हणून नवा विचार त्यांनी जो मांडला मध्येच माझ्या लक्षात आलं. आणि जास्त भार कोणावर पडू नये, गावकऱ्यावर पडू नये किंवा संयोजक एखादा असेल त्याच्यावरही पडू नये, पण झिरो बजेट. मग आता समजा त्याचे पोटही चाललं पाहिजे, किंवा जाण्या येण्याचा खर्च त्याला देणं गरजेचंही असतं. म्हणून आमच्याकडली जी किर्तनकार मंडळी आहे ते मानधनासाठी कोणालाही मला अमुक द्या ही म्हणणारी नाही. जे कोणी सन्मानानं देतील ते ते ठरवणार पण नाहीत मला अमुक द्या, आणि देताना सुद्धा किंवा घेताना.